विविध मागण्यांसाठी जीएसटी भवन इथं 2 तास लेखणी बंद आंदोलन. महाराष्ट्र वस्तू व सेवा कर विभागातील आयुक्त, सहाय्यक आयुक्त, अधिकारी यांच्यासह कर्मचारी यांनी विविध मागण्यांसाठी जीएसटी भवन इथं 2 तास लेखणी बंद आंदोलन करून शासनाच्या विरोधात घोषणा देत आपला निषेध व्यक्त केलाय. बुधवार दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी जीएसटी भवन, छत्रपती संभाजीनगर इथं महाराष्ट्र वस्तू व सेवा कर, माझगाव, मुंबई यांनी मागण्याच्या निवेदनाची परिपूर्तता न केल्यामुळे 2 तास लेखणी बंद आंदोलन करण्यात आलं. जीएसटी भवन, संभाजीनगर इथं सकाळी 11 ते 1 वाजेदरम्यान सदर आंदोलन करण्यात आलं. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणा देण्यात येऊन निषेध नोंदवण्यात आलाय. वस्तू व सेवा कर विभागातील राज्य कर अधिकारी वर्ग या 2 संवर्गातील अधिकाऱ्यांना नव्यानं निर्माण करण्यात आलेल्या लेखापरीक्षण शाखेत लेखापरीक्षणाची स्वतंत्र प्रकरणं न देता लेखापरीक्षणाच्या अर्धन्यायिक अधिकारांपासून वंचित ठेवण्यात आलं असल्याचा आरोप करण्यात आलाय. राज्यकर अधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांच्या प्रशासकीय व विनंती बदल्यांचे आदेश त्वरितः पारित करावे. राज्यकर अधिकारी वर्ग 2 यांना दिनांक 1 ऑगस्ट 2019च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करून सहाय्यक राज्यकर आयुक्तपदी तदर्थ पदोन्नती आदेश पारित करण्यात यावे. राज्यकर अधिकारी यांची राज्यकर निरीक्षक पदावरील कालबद्ध पदोन्नतीतील वेतन त्रुटी दूर करून सुधारित वेतन निश्चित करावं. राजपत्रित अधिकारी संघटनेनं सादर केलेल्या पुनर्रचना प्रस्तावावर पुनर्विचार करून महसूल वाढीसाठी अधिकाऱ्यांची पदं वाढवून मिळावेत. वस्तू व सेवा कर विभागाच्या पुनर्रचनेच्या अनुषंगानं विभागाच्या माझगाव व इतर इमारतीतील अधिकारी वर्गास बसण्याची व्यवस्था व पायाभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्या. याशिवाय अन्य मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. सदर आंदोलनात राजकर सह आयुक्त पठाण, संघटनेचे सहसचिव संजीव नागरगोजे, संघटनेचे सदस्य श्रीधर जोशी व हुंडकरी यांच्यासह सर्व राज्यकर उपआयुक्त, सर्व सहाय्यक राज्यकर आयुक्त, राज्यकर अधिकारी उपस्थित होते. यावेळी संघटनेचे सहसचिव सहाय्यक राज्यकर आयुक्त संजीव नागरगोजे यांनी ADN सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
अधिकारी संघटनेच्या मागण्या जोपर्यंत शासन परिपूर्तता करत नाही तोपर्यंत हे आंदोलन या राज्यभर जे आहे ते चालू राहणार आहे आणि अधिकारी संघटना कुठल्याही दबावाला बळी पडणार नाही आहे याची सर्वांनी खात्री दिलेली आहे. राजपत्रित अधिकारी सदस्य, विशेषतः विक्रीकर अधिकारी जे आहेत, राज्यकर अधिकारी आहेत, त्यांच्या अधिकाऱ्यांची संकुचितता केलेली आहे आणि ती मागणी जोपर्यंत, प्रमुख मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत प्रत्येक दिवशी प्रत्येक GST भवनाच्या समोर आंदोलन जे आहेत सर्व अधिकारी मंडळी करणार आहे. त्यासाठी सर्व राज्यकर सहआयुक्त, उपायुक्त, सहाय्यक राज्यकर आयुक्त आणि राज्यकर अधिकारी सर्वजण हे 100% या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.